चला मित्रांनो, चला चला, आवाज येतोय का? आवाज येतोय का? चित्र दिसतंय का? पुन्हा एकदा अतिसंभाव्य प्रश्नसंच घेऊन तुमच्या समोर प्रदीप जयराम बोधले. आवाज येत असेल, चित्र दिसत असेल, कृपया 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 काय करा सगळेजण दना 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 आपल्या इतर मित्रांना मित्र लोकांपर्यंत चालू लेक्चरची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे जेणेकरून दिल्याने वाढतं, बरोबर का नाही? पटपट सांगा की आवाज येतोय का, चित्र दिसतंय का? फास्ट. चला बहुमामा रामकृष्ण हरी कोण आहे? चला Riyana, hi Rena, all good, okay Rena. Rene तू आली, भारी वाटलं, भारी म्हणजे काय सांगू, लय भारी वाटलं. ठीक आहे, शेवटपर्यंत थांब. ओके गौरव भैया, मोनिका दीदी, रामकृष्ण हरी, सीमा मावशे, ऑल is clear, Vaishu ओकेच. इकडं मला आकडा दिसा नाही हो, इकडं आकडा दिसला की लगेच गाडी पुढे जाते. हर्षद भैया, चला सगळ्या सहकार्यांचं मी प्रदीप जयराम बोधले मनापासून स्वागत करतो. भावी महाराष्ट्र पोलीस, भावी शिक्षक, भावी शासकीय कर्मचारी सगळेजण. चला चालू करतोय पहिलाच प्रश्न तुमच्या समोर आजच्या सिरीज मधला. पटकन अय मामा उचल की फोनला का आईला, मी तुला का फोन करतो उचलीत सुद्धा नाही ते आमचा. हा चला पहिलाच प्रश्न तुमच्या समोर घेऊन आलोय. विमल या शब्दाचा, अगं माय, दाणे दाणे में केसर. <laughs> विमल या शब्दाचा विरुद्धार्थी पर्याय निवडा. निर्मळ, अमल, विशुद्ध, मलिन. पिक्चर टाईप उत्तर द्यायचं आहे. चला टिंग टिडिंग टिडी टिंग टिडिंग टिडी टिंग टिडिंग टिडी टिंग टिंग. नितीन भैया रामकृष्ण हरे. चला सगळेजण सगळेजण पुन्हा विनंती करतोय, काय म्हणते क्यूट वर्दी आहे, पिक्चर टाईप आयला नाव सुद्धा पोरं एक नंबर देतात. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. क्यूट वर्दी चालू लेक्चरची लिंक तुमच्या इतर वर्दी अंगावर असावी अशी स्वप्न बघणाऱ्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला हर्षद पाटील एक नंबर बॉस. हर्षद पाटील म्हणले मलिन असू शकतंय बरं का, काहीही असू शकतंय. चला फोन लागत नाही का उचलीत नाही माझा फोन. <clears throat> चला हा पटापटा पटापटा पटापटा. भाऊ मामा चार म्हणले. चला विमल, तुम्ही बघितले असेल जाहिरात, बरोबर ना? मोठी मोठी नट सुद्धा जाहिरात करतात. विमल विमल, तुम्ही जोक सुद्धा ऐकले असतील. इन्शर्ट करून चष्मे घालून वर्गात पहिला येऊन काही उपयोग नाही, पोरींला विमल खाणारेच.
<laughs> ती विमल नाव बघतो का नाही आपण? प्रत्येक ब्रँडला लक्षात ठेवा काही ना काही अर्थ असतो. तुम्ही म्हणता ना डिझायर, गाडी कुठली घेतली मला डिझायर घ्यायची, त्या डिझायरचा अर्थ बघा तुम्ही काय. डिझायर म्हणजे इच्छा, बरोबर का नाही? माझी इच्छा आहे सर काय अंगावर वर्दी असावी, भाऊ इच्छा आहे म्हणून पदरात पडणार नाही. डिझायरचं रूपांतर जोपर्यंत बर्निंग डिझायर मध्ये होत नाही दादा तुझं कुठलंही स्वप्न सत्यात उतरत नाही. आणि डिझायर टू बर्निंग डिझायर हा प्रवास फक्त आणि फक्त लक्षात ठेवा कष्टानेच साध्य करावा लागतो. मग विमल ह्या शब्दाचा अर्थ आहे निर्मल, विमल ह्या शब्दाचा अर्थ आहे शुद्ध, विमल ह्या शब्दाचा अर्थ आहे अमल. अमल म्हणजे सुद्धा विमलच, अमल म्हणजे सुद्धा शुद्धच. आणि मग तुम्हाला विरुद्धार्थ विचारलाय आणि म्हणून चार नंबर पर्याय आहे. आईला फोन सुद्धा उचलीत नाही रे बाबा, लय दिवस वाईट आणले तर. चला पटकन पुढे. गोंधन या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? पटकन सांगायचंय फास्ट. गोंधन या कादंबरीच्या, पुन्हा विनंती सर्व सहकारी मित्रांना कृपया करून चालू लेक्चरचे लिंक इतर मित्रांपर्यंत पोचवा, कारण आपण लेक्चर फीड केलेलं आहे सहा वाजता, त्याच्यामुळे कित्येकांना माहिती आहे नाही माहिती I don't know. चला ठीक आहे. असं आदनमधनं इंग्लिश आणलं का पोरांवर इम्प्रेशन पडतं, भले तास मराठीचा असू द्या पण hi guys, come on guys, good evening guys, असं जरा स्टँडर्ड मेंटेन केलं का मग पोरांना वाटतंय मास्तर लय भारी आहे. अरे वरी पाठव कुणाला तरी, चार्जर माझा पलीकडल्या रूम मध्ये राहिला आहे. हम्म पटकन ये. असं जरा स्टँडर्ड मेंटेन करायचं. जय महाराष्ट्र किरण भैया. चला काय झाले माहितीये का? राम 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 राजेंद्र भैया. काय झाले माहितीये का? मला बी पोरं का नाही काय काय पोरं पाठवतात लेक्चरची लिंक फिंक. मी बी बघितलं जरा दोन तीन दिवस सर्वे, तुम्हाला म्हणलं की माझं बी सर्वे चालू आहे. प्रत्येक जण असं येतंय, प्रश्न दाखवतंय, वाचून दाखवतंय, लिहून दाखवतंय. मग त्यांचं मी बघितलं, त्यांचा आकडा बघितला, आईला नव्वद पोरं लाईव्ह आहेत, शिकवतोय काय, असं सगळ्या गोष्टी मी बी बघितलेल्या असते त्या. मग मी मानसिकतेचा अभ्यास केला मी, मग मला कळलं ही मानसिकता अशी आहे की जनरेशन ही after engineering, after convent, after semi English त्यातनं आलेली आहे. आणि मग ह्या जनरेशनला थोडंसं कसं <clears throat> खरं काय आणि खोटं काय.